शहादा येथील खेतिया रस्त्यावरील मलोणी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकानं छापा टाकून सुमारे 6.5 लाख रुपये किमतीचा कच्चा व पक्का माल तसेच औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्यांची जप्ती करण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत तीन संशयित आरोपी विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. शहादा खेतिया रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याच्या गुप्त माहितीवरून नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश भावसार, नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकानं छापा टाकला असता सदर ठिकाणी विनापरवाना औषधाची निर्मिती होत असल्याच्या कारणावरून फॅक्टरीतील साहित्यांची तसेच कच्चा व पक्का मालासह औषध निर्मितीसाठी असलेल्या सामग्री सील करून जप्त केली. या फॅक्टरीमध्ये तायके हेल्थ केअर नामक कंपनीमार्फत च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थ केअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात होती. त्यानंतर सदर तयार झालेलं उत्पादन पुणे इथं रवाना केल्यानंतर ते संपूर्ण देशभर विक्री केलं जात होतं. या प्रकरणी तीन संशयित विरोधात फिर्याद दिल्यानंतर रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.